ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. कणकवली नगरीत परमहंस भालचंद्र महाराज संस्थानच्या वतीनं 122वा जन्मोत्सव सोहळा 4 जानेवारी ते 8 जानेवारीला पार पडतोय. या कार्यक्रमात दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. मात्र दीपोत्सव स्पर्धेशी काही संबंध नसल्याचं स्पष्टीकरण संस्थानच्या वतीनं देण्यात आलंय.
आता यावर्षी 122वा जन्मोत्सव सोहळा 4 जानेवारी म्हणजे रविवारपासून 8 जानेवारी गुरुवारपर्यंत 5 दिवस संपन्न होणार आहे. त्यानिमित्ताने दरवर्षाप्रमाणे सुरुवातीला 4 तारखेला सत्यनारायणाची महापूजा, नंतर बुधवारी सकाळी 5:30 वाजल्यापासून सुरुवात होणार काकडा आरती, काकडा आरती झाल्यानंतर समाधी पूजा, अभिषेक, त्यानंतर सर्व भक्त कल्याणार्थ परमहंस भालचंद्र महाराज स्वाहाकार, नंतर 12 ते 3 आरती महाप्रसाद, नंतर भजने आणि सांस्कृतिक कार्यक्रम. आणि बुधवारी हे सगळे 4 दिवस साधारणतः याच प्रकारचे उत्सव, याच कार्यक्रम. बुधवारी 7 जानेवारीला रक्तदान शिबिर, त्यात आम्ही 122 रक्तदानांचे रक्तदान संकल्प आहे. मागच्या वर्षी 121 होता, तो 121 झाल्यानंतर आम्ही स्टॉप केला. यावर्षी 122 जणांचा संकल्प आहे. त्यानंतर गुरुवार मुख्य दिवस 8 जानेवारीला परमहंस भालचंद्र 122वा जन्मदिवस. त्यादिवशी नियमाप्रमाणे काकड आरती, समाधीपूजन, जपानुष्ठान, सकाळी 8 ते 9 भजने, लघुरुद्र समाधीवरती आणि 9:30 ते 12 जन्मोत्सवाचं कीर्तन हरिभाऊ श्री भाऊ नाईक वेतोरे दरवर्षीप्रमाणे. तर दुपारी 12 वाजता भालचंद्र महाराजांचा जन्म, तर आरती महाप्रसाद. संध्याकाळी 5 वाजता भालचंद्र महाराज यांच्या पालखीचे घोडे, त्याचप्रमाणे उंट आणि वारकरी संप्रदायाच्या समान शहरातून भव्य मिरवणूक, हे सगळे नियमितप्रमाणे होतील. आणि काही 4 वाजल्यापासून 7:30पर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम आहे. पहिला रविवारी शाळा कुणकेश्वरचे समय नृत्यांकृष्ण विष्कार फार चांगला म्हणजे 14 गीतांवर त्यांनी मुलांचा कार्यक्रम बसवला आहे आणि तो बघण्यासारखा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम आमच्या शाळा नंबर 3चे आहे.
मंगळवारी भालचंद्र मनोज भालचंद्र मेस्त्री यांचे गुरुवंदनचे विशेष म्हणजे गायन, भावगीते, अभंग, नाट्य वगैरे मैफली आपल्या सगळ्यांना बघायला आवडेल. आणि बुधवारी शामराव हायवेकर कणकवली प्रस्तुत भक्तिसंगम, नाट्यसंगम, लोकगीताचा मधुर कार्यक्रम ही अशी संगीत संध्या चालू हे होईल. याप्रमाणे सर्व कार्यक्रम उत्साहात पार पाडतील. दरवर्षीप्रमाणे दीपोत्सव बाजारपेठेत करावा असे आम्ही आवाहन केलं आहे, पण आपल्याकडे झालं तर बरं होईल. परंतु त्यात दरवर्षाप्रमाणे एक गोष्ट गेल्या वर्षापासून जरा खटकते, म्हणजे कसं की जी स्पर्धा परीक्षा स्पर्धा घेतली जाते त्याला आमचा सक्त विरोध असतो. हे करावं, दीपोत्सव करावा, म्हणजे 5 दिवस दिवाळीचे टाईप म्हणजे सारगुंड रंगावर हे घालून घालून आकाशकंदील लावून, परंतु हे जे स्पर्धा घेतल्या जातात त्याला आमचा विरोध म्हणजे एकचसाठी की त्याला जी रकमा जमवल्या जातात मोठमोठ्या, यावर्षीसुद्धा त्यांनी काही 25 एक हजाराच्या रकमा जमवल्या आहेत, त्यात एकही रुपया ते आमच्याकडे देत नाही, बाहेरच्या बाहेर खर्च करतात. उद्या कोणीतरी एखाद्याने जर तक्रार केली की पावती नाही तर हे पैसे जमवतात आणि कार्यक्रम करतात, तर आम्हाला होय म्हणावंच लागेल आणि त्याच्यात संस्थेचं फार मोठं हे होईल, त्यामुळे आम्ही त्याला सहमत नाही. तर त्या दृष्टीने आपणही त्याच्यात खुलासा करावा की स्पर्धेच्या दृष्टीने आमचे संस्था त्यात सहभाग नाही, म्हणजे बक्षीस समारंभ याच्यात बक्षीस वाटतंय.
काही जण संघटना वगैरे काढून बाबांचं नाव घालून वर्गणी वगैरे गोळा करतात, कुठचे परस्पर कार्यक्रम राबवतात. आमचा सक्त विरोध आहे त्याला संस्थांतर्फे. आणि ते आर्थिक घोटाळा करतात, त्याचं नाव भालचंद्र बाबांचं वापरल्यामुळे आमच्या संस्थांवर येते. त्यावेळी आमची विनंती आहे आपल्या सर्वांचे आवाहन आहे की असं करू नये, असं होता नाही. याच्या तरी पण परस्पर केला. यावेळी आम्ही आता त्यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि फ्लेक्स करून आम्ही हे सुद्धा करणार आहोत की मंदिराच्या बाहेर
बरं नाही, त्यांनी गेल्या वर्षी सांगून सुद्धा यंदा पण करणार आहे आणि प्रत्येक वेळेला अडवायला आम्हाला जमणार नाही. यावर्षी सुद्धा त्यांनी काहीतरी ही पत्रिका वाटतायत बाजारात, आमच्या कानावर आता आलं, पण तुमच्या माध्यमातून लोकांना सांगत बघावं की हे भालचंद्र म्हणजे आश्रमातर्फे चालू नाही आहे किंवा संस्थांतर्फे चालू नाही, ते वैयक्तिक करतात.
वैयक्तिक
कारण त्यांनी काही जणांकडे 4,000, 5,000, 7,000 अशा
असे लाखो रुपये गोळा करतात.
रकमा घेतलेल्या आहेत आणि त्यातले एकही पैसा आमच्या संस्थांकडे कोणी दिलेला नाही. उद्या प्रश्न कसा येईल, कोणतरी म्हणणार हे कोणी म्हणजे काय म्हणणार, हे पावती रहितच पैसे गोळा करतात. आता पैसे आपल्याकडे आले तर आम्ही पावती कशी द्यायची?
संस्थांच्या नावावर ते गोळा करतात.